अगं ए, ए, तुला काही कळतं पिळतं का नाही काय ग? 50 हाका मारले का मी इथं, तू कोपऱ्यात येऊन झोपली इथं, काहीतरी चुकाट्यात का झोपले? अगं सण आहे सुद्धा तुला काही कळतं पिळतं का नाही काय ग? हा? अगं तुझ्या मनात हाय तरी काय कळू दे मला एकदा. सणासुदीची तू असं करते का? प्रत्येक कार्यक्रम काय असू दे, काय झालं की कोपऱ्यात येऊन झोपणार. अगं काय रडतेच काय, अगं काय सांग करतेच, अगं काय, अगं सणासुदीचं सणासुदीची असं करते ते, हा?
झालं झालं तुमचं बोलून?
काय तुझ्या मनात आहे ते तर करून मला.
नाही, झालं तुमचं बोलून?
हा.
तुम्हाला माहित आहे का बायांना काय दुःख काय वेदना होते ते?
असं होय?
तुम्हाला काय कळायचंय?
तुम्हाला दुःख वेदना झाल्यावर तुम्ही लगे आईला फोन करता, असं कोपऱ्यात येऊन झोपता, रडत बसता. आम्हाला दुःख नाही, आम्हाला काही होतच नाही, आम्ही माणूसच नाही, आम्ही कोणाला सांगायचं का? हाय मला आय बाप कोण हाय, मी कोणाला सांगायचं का? हा काय कमी पडलं की आणा, इकडं कुठं झालं की ती काय झालं सांगा. हा ते सगळं आम्ही कसं हँडल करायचं आणि तुमचं रडकं असं बघून कसं काय करायचं तुला कळतं का नाही काय का? ही संसार आहे, होत असतं ग. हा.
अहो काल लाडू कळ्या पाडून लाडू बांधलं, पुन्हा चकली केली, करंजे केले, त्यामुळे मान पाठ माझी भरून आली, म्हणून लवणी तर सारखं कुरू कुरू करताय मला.
ह्याला दुःख वेदना म्हणायचं होय? ह्याला म्हणायचं दुःख वेदना. हा तुला मी आधी काय सांगितलं होतं? तू काय चौक करू नको, तू एकटी आहे, तुला होत नसतं, मी हाटलात आणतो म्हणलं म्हणलं होतं ना तुला मी, सांग बरं. हं?
हॉटेलात नानाला तिथे काय?
हा आता ही जग दुनिया नेते ती ती काय टाकून तरी नेते ती का? हा हाटलातलं ही सगळी आता ही पेड खाते ते का आणते ते करते ते, ही वाईटच आहे का मला सांग बरं.
अहो त्यांनी कसल्या तेलात बदलवलं, कसली डाळ असते ते तुम्हाला माहित असलं.
हा.
सणासुदीला चांगला नाही असतो, त्यांनी कवा आधी महिनाभर करून ठेवलेला असतंय, पुन्हा वास गांजारी येतो त्याचा.
आणि तुला त्यांच्यापेक्षा लय चांगलं येतं हा ना गं?
मग आपण कसं लगेच ताजं ताजं करतो.
अगं पण मला सांगायचं तो, मला ही दुखतंय, मला ती दुखतंय, मग दवाखान्यात चल म्हणलं की नग मला काय होत नाही, आणि कोपऱ्यात येऊन झोपती तू अशी. हा मी काय समजायचं का तुझं? मला सांगायचं तुझं काम आहे ना, मी तुला कधी दवाखान्यात नेलं नाही म्हणून सांगी, पण तू असं घुमिवणी का करते मला सांगी.
पण सारखं तुम्हाला लगेच सांगायचं आहे दवाखान्याला घेऊन जा म्हणून, सारखं दुखते माझं, सारखं नेता का दवाखान्याला?
मग एवढ्यासाठी तुला मी म्हणलो होतो ना, मी हाटलात आणतो, तू काय करू नको, देवाला त्रास करून घेऊ नको. हा तू करायला ते करतेच, जी करायची ते करतेच तू.
अहो मग मग गड्डावर झोपलं म्हणून काय व्हायला लागले, लगेच येऊन ताव काढताय माझ्यावर.
अगं तिथं छत टाकायचं आहे मला, हाताखाली माणूस नाही कोण, देऊ लागायचं काय तर जरा. हा. हम्म?
अहो तुमच्यानी चिंगून माणूस कोण सुद्धा नसेल माहित आहे जगदुनियात.
काय झालं, काय तुला चिंगूसपणा केला ग? काय केलं चिंगूसपणा?
मग काय तर काल बाजारला गेल्यावर काय म्हणलं होतं मला, लाईटिंगची माळा घ्या, तर नाही हा ही जुनी चालू करून ही करू म्हणलं. पुन्हा डेकोरेशन सामान थोडं घ्या म्हणलं, नग नग काय करायचं एका दिवसासाठी म्हणला.
पुन्हा गंटन ते घेऊया म्हणलं महालक्ष्मीला, नग म्हणलं राहू दे आहे की पहिलं जुनं घालू. आणि आता म्हणताय मला अजून त्याचं.
अगं तुला मी बाजारात जाताना घरनंच काय सांगत असतो, माझ्याकडे एवढे पैसे आहेत. मग तुला आधी 4 दिवस सांगायला काय होतंय का? हा मला हे आणायचं आहे, मला ते आणायचं आहे. हा तू नेमकं बाजारात गेलं की माणसात मला पैसे म्हणा, दे 200, दे 300. हा
मग त्याशी तुम्ही देतच नाही मग माझे पैसे मागितल्यावरच मग देता, नंतर असं काय देताय तुम्ही पैसे मला?
मग जाताना मी एवढे पैसे नेलेले असतात आणि तो मधनंच मला 200 400 मागितलं, मग पुढचं काय कसं घेणार मी, कसं नियोजन करणार मी? आणि तुम्हाला प्रत्येक गोष्टी चिमटा, मला प्रत्येक गोष्टी चिंगूसपणा करते. अगं संसारात चिंगूसपणा केल्याशिवाय होत नसतं ग. मी कोणाला नेऊन देतोय का? मी काय वाटोळ करतोय का? मला काय वाईट व्यसन आहे का? तू का बरं मला अशी म्हणते तू ग?
अहो, मग मी काय फालतू खर्च करते काय? जेवढं पाहिजे तेवढंच घेते ना, जिथं घालवायचं तिथंच घालवते मी.
मग मी मग
काय वाईट खर्च करते का काय?
मग मी वाईट करतोय का? हा मी वाईटपणा वाईट खर्च करतोय का?
अहो जिथं करायला लागतं तिथं करायला लागतं. तुम्ही काय तर केलं तर किती जर हात आकडून घेतला ना, जिथं जात असतं ते जातच.
मग आम्हाला प्रत्येक गोष्ट सांभाळावं लागते ग. तिकडं काय झालं, इकडं काय, तुम्हाला काय झालं की रडायचं आणि आई बापाला सांगायचं. काय झालं की रडायचं आणि कोपऱ्यात बस. आम्ही कसं सण करायचं तुला सांगी? पण सगळं होत असतं ग. आता सण आलाय अगं, असं करून चालतंय का? आपण ही प्रत्येक गोष्ट संसारातली आपण एकमेकाला समजून घेणं. कोणी सांगायचं आपल्याला ग? हा कोण सांगायचं दुसरी येऊन? आपण दोघं जण आहे का? आपण दोघं जण आहे आपण, आहे का कोण आपल्याला? का तू अशी करते?
मग मी तुम्हाला त्रास देते का काय? माझ मी झोपली होती ना, आता काय गरज होती का लगेच उठवायची मला?
मग असं सणासुदीचं असं रडून चालतंय का सांग बरं? कोपऱ्यात झोपते मी काय समजायचं सांग तू? मग मला तू रात्री म्हणायचं का नाही दवाखान्यात मला न्यायचं आहे, मला असं झालंय, मला तसं, मी मला सपन पडलंय का? तू सांगायचं काम आहे का नाही मला सांग बरं?
सारखं सांगायचं ना तुम्हाला, मी 4-8 दिवसाला लगेच झोपली की तुम्ही लगेच म्हणता चल दवाखान्यात, सारखं जायचं काय?
काय तू करते जाग, सण आहे अगं, सणावाराला सुद्धा तू असं करायला लागली जाग. जरा सुख शांती समाधान असावं जरा घरात. हा मग दुखत असतं प्रत्येकाचं, होत असतं. मला मी मी तुला काही सांगितलं मला दुखतंय, आम्ही तसंच तुझ्यावर रडायचं का असं? हा माझं हे दुखतंय, माझं ते दुखतंय, आता पैसेच नाही तर आता मी कसं करू? हा आम्हाला माघारी घेऊन चालतंय का सांग बरं? कसं का नाही काय घेऊन करावं लागतंय का नाही सांग बरं? का तू असं करते? तुझ्या मनात हाय तरी मला सांग बघ एकदा काय तो. मी काही बोलत नाही बघ. तुला एवढ्यासाठी म्हणलो होतो ना मी हाटलात आणतो. हा तुला काय त्रास दिला मला सांगितलं? काय चुकलं का मला सांगे? असं चालतंय का करून सांग बरं? अगं काय भरमिष्ट झाली लागलीच करा लाग. बोलल्यावर माझं तोंड दिसतंय अजून. अन आईला बी पुन्हा सांगते मला नवरा असंच म्हणतोय तसं. काय माझं चुकलं सांगितो? हा.